हाय हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी तुमचं सगळ्यांचं परत एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आज हाय वार बुधवार, नवरात्राचा तिसरा दिवस आहे आणि रंग आहे निळा. तर काल माझ्याकडे लाल कलरचं काही नव्हतं म्हणून मी घातलं नाही. आज माझ्याकडे निळ्या कलरची ड्रेस पण आहे आणि साडी पण आहे. संध्याकाळी साडी घालणार आहे आणि आता निळा कलरचा ड्रेस घालणार घातला आहे मी. आणि आज बुधवार आहे म्हटल्यावर केस धुतले मी आज. आणि मी देवपूजा करताना टावेल बांधून देवपूजा करत नाही, केस उघडे ठेवूनच देवपूजा करते, नाही तर वरती क्लिप लावून का देवपूजा करते. आणि केस धुतले की क्लिप लावून देवपूजा करते, टावेल बांधून अजिबात देवपूजा करत नाही. आणि इथं बघा मी जी नित्य नियमित देवपूजा आहे ना ती झाली. आता मी ना अंबाबाईची पूजा करून घेते. फळ आहे ना मी चेंज करून घेते आणि केळी ठेवणार आहे फळ म्हणून. आणि इथं बघा खडीसाखर पण मी चेंज करणार आहे. खडीसाखर पण रोज मी चेंज करते. आणि इथं बघा हळद कुंकू वगैरे वाहून घेते अंबाबाईला आणि तुपाचा दिवा लावला आहे. आता धूप दीप अगरबत्ती वा लावून ओवाळून घेते. आणि आज मी ना एका कस्टमरचे दोन साड्या येणार आहे, ते पण घ्यायला जायचे आहे मला ते, त्याच्यासाठी इथं पटापट देवपूजा वगैरे सगळं करून घेते आणि त्याच्यानंतर कस्टमरची साडी आणते. तीन आहे साड्या, दुसऱ्या चॅनलवर बघायला भेटेल. आणि हे हे आहे ना संध्याकाळचं टायमिंग आहे, सात वाजले. आणि इथं बघा मी साडी घातली निळ्या कलरची. थोडीशी माझी तब्येत बरी नाही म्हणून मी सकाळपासून साडी घातली नाही, संध्याकाळचं घातले. आणि कुठं जाणार आहे तुम्हाला सांगते मी पुढे जाऊन. आणि इथं बघा मुंबईची छानपैकी अशी पूजा वगैरे सगळं करून घेतली. आता देवघरात आली आणि देवघरात आली पहिले ना देवाची अशी पूजा करून घेते, हळद कुंकू अक्षदा वगैरे सगळं वाहून घेते. रोजच्या नियमानुसार रोज धुपाचा वगैरे दिवा लावून घेते आणि धूप दीप अगरबत्ती वगैरे लावून घेते. त्याच्यानंतर मग अंबाबाईची पूजा करून घेते. अंबाबाईच्या इथं ना तुपाचा दिवा लावून घेते पहिले आणि हा दिवा तर लावलेलाच आहे. आणि इथं तुपाचा दिवा लावून घेते. तुपाचा दिवा लावून झाल्यानंतर हळद कुंकू वाहून धूप दीप अगरबत्ती हे लावून घेते. त्याच्यानंतर आरती करते. आरती आहे ना नित्यसेवेत आहे ना तीच करते आरती, दुसरी तर मला माहीत नाही मग तीच करते. देवपूजा तर आता झाली आणि अंबाबाईची आरती वगैरे सगळं झाली. आणि आता मी निघाली, दुर्गा बसले ना कपला आमच्या त्या कॉलनीत, तिथं मी दर्शनाला जाणार आहे. मी आणि कार्तिक आहे ना तिथं जाणार आहे. आणि तिथं ना डेकोरेशन पण खूप छान आणि मस्त झाले. मला पण नाही माहिती, मी आतून नाही बघितलं, मी बाहेरूनच तेवढं बघितलं आणि छान वाटतंय बघितलं. दोन तर दिवस झाले जायचं म्हटल्यावर वेळच भेटेना, म्हणजे आज जायचंच आहे. आणि आज मस्त की निळ्या कलरची साडी आहे म्हटलं जायचंच आज, म्हणून आता मी निघाली आहे. परत मधी मासिक धर्म आला की जायला भेटणार नाही आणि अंबाबाईचं दर्शन पण घ्यायला घ्यायला भेटणार नाही.
म्हणून आजच निघाली अंबाबाईचं दर्शन घ्यायला. आणि परत लांबट वेळ जायलाच नको, त्याच्यासाठी आता निघाली आहे मी. आणि माझ्यासोबत कार्तिक पण आहे. आणि इथं बघा मी हे समोर मेन आहे ना, इथून दाखवते मी सुरुवातीपासून. किती छान आणि भारी वाटते ना. मी ना दुपारी इकडेच आलेली फॉल घ्यायला. इकडे साईडला दुकान आहे फॉलचं, तर तिथं घ्या घ्यायला आली तेव्हा बघितलेलं, एवढं भारी वाटत होतं ना. तर माझ्यासोबत ना कार्तिक नव्हतं म्हणून गेली नाही मी.
भवानी स्वप्नात आले आले भवानी स्वप्नात आले आले भवानी स्वप्नात.
मला सोडशी पाठीमाग.
मंडळाच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित असणारे आपल्या मंडळाचे भाऊ हे वेळात भोसले ट्रान्सपोर्ट साताराचे सर्वे सर्वा मान्य श्री
त्यांना मदत करावी ही आपणा सर्वांना कळकळीची विनंती आहे. महिला भाविकांना विनंती आहे, आपण लाईन करायचे. ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. या स्पर्धा
मम्मी
घ्यावी अशी आपणा सर्व महिला भाविकांना मंडळाच्या वतीने विनंती आहे.
मम्मी मम्मी बघ की जरा निळा आहे.
काय
मम्मी, ते शिवाजी महाराजांची तर.
हम्म दर्शन तर छान झालं अंबाबाईचं. आणि मी शेवटला गेलेली आरती करून झालं. आरतीच्या टायमाला एवढी गर्दी होती ना, खूप गर्दी होती. पण मी घरातली आरती करून गेली, तोपर्यंत आरती झालेली. एवढी गर्दी एवढी मी हळूहळू बघत बघत गेली. न नंतर शेवटला ना दर्शन पण छान आणि मस्त झालं. आणि वरतून अंबाबाईचा चेहरा बघून आता एकदम फ्रेश झाली. आणि एवढी सुंदर वाटत होते ना अंबाबाई निळ्या साडीत, एवढी सुंदर आणि मस्त वाटत होते. आणि कपलं दर्शन तर छान झालं. घरी आली आणि लवंग दोन लवंग आणि दोन कापूर ह्याची सेवा केली. त्याच्यानंतर मग जय जयकार केला अंबाबाईला. अंबाबाईला जय जयकार करून झाला. एक माळ आहे ना नवार्णव मंत्र केला. त्याच्यानंतर इथं बघा स्वामी स्तवन बोलणार आहे. त्याच्यानंतर मग दुर्गा सप्तशतीचा पाठ आणि कुंज सिद्धकुंजिका स्तोत्र हे पण करणार आहे. आणि हे झाल्यानंतर आता बघा मी कुंकुमार्चन करून घेते. आणि हा देव अजिबात हलवत नाही मी, तसंच हळूहळू वरच्या वरच ना कुंकू काढून घेते. आणि दिवसभर तिथं ठेवलं तरीही काही बिघडत नाही, लवकर काढलं तरी बिघडत नाही. मी तर तसंच करते. संध्याकाळ तर कुंकुमार्चन करते, दिवसभर ठेवून संध्याकाळ काढलं तरी चालते. आता तिथून हलवायचं नाही, देव नाही, काय नाही, तर परत तिथं ठेवलं तरी चालते. मी तसंच करते. आता इथं बघा सगळ्या डब्यात आहे ना मी कुंकू काढून घेते आणि त्याच्यानंतर मग त्याच्यात दुसरं ॲड करून ना तेच कुंकू परत वापरते. आणि हे बघा ह्याच्यात भरून ठेवते. आता हेच कुंकू वापरते. आणि नवार्ण मंत्र एक वेळा बोलते, नाहीतर मग श्रीसुक्त एक वेळा बघ बोलते, कारण की रोज सेवा करायची आपल्याला. तर एक वेळा बोललं तरी चालते आणि सोळा वेळा बोललं तर अतिशय उत्तम. पण एक वेळा आपल्याला वेळ नाही, शे बाकीचे भरपूर सेवा करायचं असतं, त्याच्यासाठी एक वेळा केलं तरी चालेल. आणि इथं बघा माता लक्ष्मी पण आहे, अन्नपूर्णा पण आहे, श्रीयंत्र पण आहे आणि चांदीचा सिक्का आहे माझ्याकडे छोटासा महालक्ष्मीचा. त्या सगळ्यांवर कुंकुमार्चन करते. मी केलेली सेवा किंवा मी केलेली पूजा आणि कुंकुमार्चन हे तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक शेअर करा आणि कमेंटमध्ये तर नक्की सांगा. माझे नवीन नवीन व्हिडिओ बघायला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.